पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांचा वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न, पेणमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेकडे प्रथम लक्ष. पेणमध्ये अरुंद रस्त्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्या वाहन चालक आणि नागरिकांना भेडसावत असल्याने यावर उपाययोजना करून सर्वप्रथम वाहतूक कोंडीची समस्या दूर करण्याचा प्रश्न हाती घेऊन पेण पोलीस ठाण्याचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी वाहतुकीला अडथळा करणाऱ्या बसेस आणि अवजड वाहने यांना सूचना करून वाहतूक कोंडी दूर करण्याचा प्रयत्न केला. पेण शहरात वाहनांच्या पार्किंग आणि वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आला असल्याने पेण शहरात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी आपला निरीक्षक पदाचा पदभार स्वीकारताच प्रथम व्यापारी वर्गाच्या मालाची अवजड वाहतूक करणाऱ्या वाहन चालक तसेच व्यापारी यांना वाहतूक कोंडी होणार नाही अशा वेळेत आपल्या मालाची वाहतूक करण्याच्या सूचना दिल्या आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.